श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तुळशी विवाहाची अगदी साधी आणि सोपी पद्धत मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. त्याचबरोबर तुळशी विवाहाची संपूर्ण पूजाविधी काय आहे तर याची माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तेरा नोव्हेंबरला आहे तुळशी विवाह. तर बघा, यंदाच्या वर्षी तुळशी विवाह हा तेरा नोव्हेंबरला आहे आणि तुळशी विवाह केल्याने वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होतात असं म्हटलं जातं. तुळशी विवाहाची तयारी, साहित्य, त्याचबरोबर पूजाविधी, त्याचबरोबर तुळशी विवाहाची अगदी सोपी पद्धत जी आहे ती मी तुम्हाला या व्हिडिओ सांगणार आहे. तर कार्तिक शुक्ल पक्षातील एकादशीला तुळशीचा विवाह हा भगवान विष्णूंच्या रूपात शालिग्रामशी लावण्यात येतो. तुळशी विवाह केल्याने वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होतात असं म्हटलं जातं. तसेच लग्नाला उशीर जर झाला असेल तर लवकर लग्न होण्याची देखील शक्यता ही निर्माण होते. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुळशी विवाहाचे विशेष महत्त्व मानले जाते. तर तुळशी विवाहाची तयारी, त्याचबरोबर पूजाविधी देखील आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम तुळशीचे लग्न हे बाळकृष्णाबरोबर किंवा शालिग्राम रूपी विष्णूंबरोबर लग्न लावून देण्यात येतं. दिवाळीचे सणाची सांगता ही तुळशीच्या लग्नानेच केली जाते. कार्तिकी एकादशीनंतर दुसऱ्या दिवशी तुळशीचं लग्न हे पार पडतं. देव उठणी एकादशीला विष्णू देव हे चार महिन्याच्या निद्रावस्थेतून जागे होतात. त्यामुळे या एकादशीनंतर लग्नासारख्या मोठ्या सेलिब्रेशनला, चांगल्या कामांना सुरुवात केली जाते. प्राचीन काळापासूनच तुळशी विवाहाच्या दिवशी तुळशीचं लग्न घरातील किशोरवयीन मुलांबरोबर किंवा शालिग्राम दगडासोबत केलं जातं. शालिग्रामसोबत तुळशीचं लग्न लावण्याच्या प्रथेमागील कहाणी देखील तितकीच खास आहे. दिवाळी ही खऱ्या अर्थाने संप बघा संपते ती तुळशीचं लग्न झाल्यावरच. तुळशी विवाह कार्तिक शुद्ध एकादशीपासून प्रारंभ होऊन कार्तिक पौर्णिमेपर्यंत केला जातात. तुळशी विवाह म्हणजे तुळशी वनस्पतीच्या रोपाची विष्णू किंवा विष्णूचा अवतार असलेल्या श्रीकृष्ण यांच्याशी विवाह.
भगवान विष्णू कार्तिक महिन्यातील देव उठणी एकादशीला संपूर्ण चार महिने झोपल्यानंतर उठतात, तेव्हा त्यांचे व तुळशीचे लग्न लावतात. भगवान विष्णूला तुळशी ही खूप प्रिय आहे व तुळस ही लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. तुळशी विवाह नेमका विधी कसा करावा? तुळशीशी विवाह सोहळा कार्तिक एकादशीपासून पौर्णिमेपर्यंत एखाद्या दिवशी बघा संध्याकाळी तुम करतात, पण मुख्यतः हा जो तुळशी विवाह जो आहे तो द्वादशीला करतात. तुळशी विवाहाचं हे व्रत केल्यानं कर्त्याला कन्यादानाचं फळ देखील मिळतं असं म्हटलं जातं. घरातील कन्या मानून घरातील तुळशी वृंदावनाची किंवा कुंडीची बघा छान अशी रंगरंगोटी करतात, तिला छान सजवलं जातं. त्यानंतर स्नान करून तुळशीची आणि कृष्णाची पूजा केली जाते, बाळकृष्णांची पूजा केली जाते. त्यानंतर त्यांना हळद तेल लावून मंगल स्नान घालण्यात येतं. त्यानंतर तुळशीला नवीन वस्त्र पांघरले जाते. अगदी बघा चुनरी जरी घातली तरी चालतं. त्यानंतर तुळशीला हळद कुंकू व्हायचं आहे. सोळा शृंगारातील काही वस्तू ज्या काही तुमच्याकडे असतील त्या वस्तू तिला अर्पण करायच्या आहे. तिचा साज शृंगार जो आहे तो करायचा आहे. त्याचबरोबर बघा तुम्ही साडी देखील नेसवू शकता किंवा अगदी चुनरी जर ठेवली तरी चालते. त्याचबरोबर तुम्ही सा, सा सोळा शृंगारातील अगदी बांगडी आहे, हळद कुंकू आहे, ज्या काही तुमच्याकडे वस्तू आहेत त्या त्या अर्पण करायच्या आहे. दिवे लावून घ्यायचे आहे आणि त्यानंतर बघा तुळशीचं लग्न जे आहे ते लावायचं आहे. तर अगदी छान असं सजव सजवायचे आहे. तुम्हाला जे शक्य आहे तसं डेकोरेशन करायचं आहे, सजवायचं आहे, धूप दीप दाखवायचा आहे आणि त्यानंतर तुळशीची आणि कृष्णाची पूजा देखील करायची आहे. तसेच ऊस ठेवला जातो. आता बघा काही भागात दोन ऊस ठेवले जातात, काही भागात चार ऊस ठेवले जातात, तर काही ठिकाणी एकच ऊस जो आहे तो देखील ठेवला जातो. तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही करायचा आहे. त्यानंतर हा ऊस जो आहे तो ठेवायचाच आहे आणि मुहूर्तानुसार बाळकृष्ण व तुळस या दोघांमध्ये आंतरपाठ धरून तुम्ही मंगलाष्टक म्हणून त्यांचा विवाह लावायचा आहे. आता बघा मंगलाष्टक जर तुम्हाला येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून देखील विवाह जो आहे तो लावू शकता किंवा ब्राह्मण बोलावून देखील तुम्ही विवाह लावू शकता. अर्थात तुम्हाला जे शक्य आहे तसं करायचं आहे. त्यानंतर नैवेद्य म्हणून तुम्हाला चि तुम्ही चिंच आणि आवळा जो आहे तो दा दाखवायचा आहे. त्याचबरोबर काही भागात कुरमुरे देखील ठेवले जातात, तर तुम तुमच्याकडे जर देखील ती पद्धत असेल तर तुम्ही कुरमुरे देखील ठेवू शकता. त्याचबरोबर तुळशी मातेची या सर्व झाल्यानंतर आरती देखील करायची आहे. बघा, तुम्ही गुगलवर आरती सर्च करू शकता आणि तर ही तुळशीची आरती जी आहे ती करायची आहे. अगदी अशी साधी आणि सोप्या पद्धतीने तुळशीचं लग्न जे आहे ते लावायचं आहे. त्यानंतर तुम्ही घरात जे काही जेवण बनवलं आहे ते जेवण तुम्ही एखाद्या ब्राह्मणाला जर जेवू घालू शकलात तर अतिशय उत्तम, जर नाही तर काहीच हरकत नाही. तर तुम्ही जे काही घरात बनवलं आहे ते देखील नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही घरातील इतर व्यक्तींनी जेवण करायचं आहे. काही भागात बघा तुळशीच्या लग्नाच्या दिवशी उपवास देखील केला जातो, तर हा उपवास तुळशी विवाह लावल्यानंतर तुम्ही हा उपवास सोडू शकता. अशा पद्धतीने अगदी साधं आणि सोपं तुळशीचा विवाह जो आहे तो करायचा आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.